ओम श्री साईराम. मी प्रियंका आणि आज मी सांगणार आहे एक अशा भक्ताची कथा, ज्याच्या नजरेत श्रीकृष्ण आणि साईबाबा दोघं एकच दिसले. हा भक्त म्हणजे साई महाभक्त आमिदास भवानी मेहता. गुजरातच्या सौराष्ट्र प्रदेशातला हा भक्त, ज्याच्या अंतकरणातली भक्ती इतकी निर्मळ होती की प्रत्येक वेळी जेव्हा ते श्रीकृष्णाच्या प्रतिमेकडे पाहायचे, तेव्हा त्या प्रतिमेवर त्यांना एका फकीराचं दर्शन व्हायचं. आणि त्या क्षणापासून सुरू झाली साईबाबांच्या कृपेची एक अद्भुत अनुभूती. Sai Mahabhakt. गुजरातमधील सौराष्ट्र प्रांतातलं एक पवित्र ठिकाण भावनगर. याच भूमीत जन्म झाला एक महान भक्ताचा, Sai Mahabhakt आमिदास भवानी मेहता. ते संत नरसिंह मेहतांच्या वंशातील होते. भक्ती, ज्ञान आणि कवित्व ही त्यांना जणू वारशातच मिळाली होती. आमिदास हे अत्यंत बुद्धिमान, विद्वान आणि कवी स्वभावाचे होते. पण त्यांच्या जीवनाचा आधार होता भक्ती. त्यांची अखंड भक्ती होती भगवान श्रीकृष्णावर. दररोज ते श्रीकृष्णाची पूजा करत, मनोभावे नामस्मरण करत. पण दरवेळी जेव्हा ते श्रीकृष्णाच्या छायाचित्राकडे पाहत असत, त्यांना त्या काचेत एका फकीराचे रूप दिसायचे, जो श्रीकृष्णाच्या प्रतिमेत जणू अधोरेखित होत होता. सुरुवातीला ते या दृश्याने चकित झाले, पण दिवसेंदिवस त्यांची जिज्ञासा वाढतच गेली. हा फकीर कोण? ते मनोमन विचार करू लागले, हा फकीर कोण असेल बरं? भगवान श्रीकृष्णाच्या रूपात हा कोणता अद्भुत योगी दिसतो आहे? आणि त्या प्रश्नाची उत्तरं शोधत शोधत त्यांनी आध्यात्मिक प्रवास सुरू केला. दीर्घकाळाच्या शोधानंतर अखेर त्यांना समजलं, तो फकीर दुसरा कोणी नसून शिर्डीचे साईबाबा आहे. त्या क्षणी त्यांचं मन भारावून गेलं. त्या दिवसापासून त्यांची भक्ती श्रीकृष्णापासून श्री साईनाथांकडे वळली. पण त्यात फरक नव्हता, कारण त्यांना दोन्ही रूपात एकच परब्रह्म दिसत होतं. ते भारतीय शास्त्रीय संगीताचे जाणकार होते, स्वर आणि शब्दांवर प्रभुत्व असलेले कलाकार. ते श्रीमंत घराण्यातूनच होते. त्या काळात काठेवाड प्रदेशावर गुजराती नवाबांचे राज्य होते. पण या सांसारिक वैभवाच्या पलीकडे त्यांचं मन फक्त साईनामात गुंतलेलं असत. ते वारंवार शिर्डीला भेट देत असत. त्यांनी तिथेच एक खोली भाड्याने घेतली होती आणि बराच काळ ते शिर्डीतच राहायचे. त्यांचा दिवस मस्जिद माहीत जात असे. बाबांच्या चरणी बसून, त्यांचे शब्द ऐकून आणि त्यांच्या दर्शनाने आपले जीवन धन्य करत असत. बाबांनाही आमिदासजीचा शांत स्वभाव, शांत, विनम्र आणि कोमल स्वभाव फार प्रिय होता. जेव्हा कोणी गावात आजारी पडायचं, बाबा म्हणायचे, "जा, आमिदासकडे जा, तो तुला बरा करेल." आमिदासचे अतिशय प्रेमाने, काळजीपूर्वक त्या रुग्णाची सेवा करायचे आणि त्याला पुन्हा निरोगी बनवायचे. आमिदासजी केवळ भक्तच नव्हते, तर एक उत्कृष्ट कवीही होते.
त्यांनी साईबाबांच्या गुण, स्वभाव, आवडीनिवडी यांचं सुंदर वर्णन करणाऱ्या अनेक कविता रचल्या. त्यांनी साईबाबांच्यावर एक चरित्रही लिहिलं. पूर्ण परब्रह्म श्री सद्गुरू साईनाथ महाराजांची जन्माजोग माहिती तसेच चमत्कार. हे पुस्तक वाचताना या पुस्तकात श्री साईनाथ महाराजांच्या जीवनाची सविस्तर माहिती, त्यांच्या उपदेशांचे वर्णन आणि त्यांनी केलेल्या अद्भुत चमत्कारांचे विवरण दिलेले आहे. त्यांचे हे पुस्तक आपल्याला अगदी साई काळात घेऊन जाते. हे पुस्तक वाचताना आपल्याला वाटते की आपण स्वतः द्वारकामाईमध्येच बसलेलो आहोत आणि साई परमेश्वर आणि भक्तांमधील तो संवाद प्रत्यक्ष ऐकत आहोत. त्यांनी बाबांच्या बोलण्याची लकब, संवादाचे वर्णन, बाबांनी उच्चारलेला प्रत्येक शब्द इतक्या वास्तवतेने मांडलेला आहे की जणू आपण बाबांचे प्रत्यक्ष शब्दच ऐकत आहोत. आपण इतरत्र न ऐकलेल्या अनेक लीला आपल्याला या पुस्तकात वर्णिलेल्या दिसतील. अमीदासजींची एकच इच्छा होती, आपला देहांत शिर्डीत आपल्या सद्गुरूंच्या चरणी व्हावा. साईबाबांना हे माहीत होते. साईबाबांनी त्यांना प्रेमाने सांगितलं, अमीदास, तू कुठेही मरण पावला तर मी तुझ्या सोबतच असेन. जीवनाच्या उत्तरार्धात ते मुंबईतील कलबादेवी येथे स्थायिक झाले. तेथे त्यांनी ब्रिटिश फोटो एनलार्जिंग कंपनी नावाचा फोटो स्टुडिओ चालवला. सन 1923 मध्ये साई भक्त श्री गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे म्हणजेच दासगणू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली त्यांची श्री साईबाबा संस्थानच्या सदस्यपदी नियुक्ती झाली. आमीदासजींच्या महान भक्तीचा गौरव म्हणून श्री साईबाबा संस्थानने त्यांच्या समाधीचे बांधकाम लेंडी बागेत पारायण हॉलच्या समोर मुक्ताराम महाराजांच्या समाधी जवळ केलेले आहे. आजही शिर्डीत त्यांची समाधी भक्तांच्या मनात साई नामाची आठवण जागवते. आमीदास भवानी मेहता यांनी साईबाबांच्या चमत्कारांच्या आणि शिकवणीच्या कथा लिहून अनेक भक्तापर्यंत बाबांचा महिमा पोहोचवला. त्यांनी साईबाबांचे चरित्र पूर्ण परब्रह्म श्री सद्गुरू साईनाथ महाराजनी जाणवजोग विगतो तेमात चमत्कारो या शीर्षकाखाली लिहिले. त्यांनी साईबाबांबद्दल अनेक लेख आणि पुस्तके गुजराती भाषेत लिहिली. यामुळे गुजरात राज्यात साईबाबांचे नाव आणि त्यांची शिकवण पसरवण्यास मोठी मदत झाली. सच्चरित्राच्या दुसऱ्या अध्यायात हेमाडपंत गोविंदराव दाभोळकर यांनी साईबाबांच्या इतर भक्तांसोबत आमीदास भवानी मेहता आणि त्यांच्या पुस्तकांचा उल्लेख केलेला आहे. जेव्हा मन खऱ्या भक्तीनं ओथंबतं तेव्हा देवाचं रूप बदलतं. कधी श्रीकृष्णात साईबाबा दिसतात आणि कधी साईबाबामध्ये श्रीकृष्ण. श्रद्धा ठेवा, साई नेहमी आपल्या जवळच आहे. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये ओम श्री साईराम लिहायला विसरू नका. अशा आणखी भक्तिपूर्ण कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम श्री साईराम.